राम राम शेतकरी मित्रांनो. बांगलादेशामध्ये जो हिंसाचार चालू आहे आणि त्या बातम्या आपण वेळोवेळी प्रसारमाध्यमावरती पाहतात. मित्रांनो, अशा परिस्थितीमध्ये कांद्याची निर्यात बांगलादेशामध्ये चालू आहे, तर ही निर्यात कधीपर्यंत चालू राहू शकते असा प्रश्न आपल्या कांदा उत्पादकांच्या मनामध्ये वारंवार येत असावा. मित्रांनो, सध्या जी काही माहिती निर्यातदारांनी दिलेली आहे त्या माहितीच्या आधारे ही कांदा निर्यात कधीपर्यंत चालू राहू शकते आपण या व्हिडिओमध्ये अगदी थोडक्यात त्याची माहिती जाणून घेऊयात. मित्रांनो, उपलब्ध माहितीनुसार सर्व कांदा निर्यातीची अंतिम तारीख ही 16 जानेवारी ही आहे. भारत ते बांगलादेशमध्ये जी निर्यात होत आहे ती 17 जानेवारीपासून सर्व जे काही आयात परवाने दिलेले आहेत ते अवैध असणार आहेत अशी माहिती ही समोर येत आहे. म्हणजेच 16 जानेवारीपर्यंत कांद्याची निर्यात भारतामधून बांगलादेशमध्ये बांगलादेशकडून जे काही परवाने दिलेले आहेत त्या परवान्या थ्रू चालू राहू शकते. त्यानंतर 17 जानेवारीला हे आयात परवाने अवैध असणार आहेत अशी माहिती सध्या समोर येत आहे. तर मित्रांनो, बांगलादेश कांदा निर्यातीबाबत आणखीन जर माहिती काही उपलब्ध झाली तर लगेच आपल्याला माझा बळीराजावरती ती कळवली जाईल. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.